पुढील 4 महिन्याचा अंदाज म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. तर या अगोदरच तुम्हाला मी एक अंदाज दिलेला आहे, की मान्सूनचाच अंदाज दिलेला आहे एका महिन्यापूर्वीच, एक महिना होऊन गेले ते अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये सुद्धा मी सरासरीपेक्षा यावर्षी मान्सून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा हे आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता दाखवलेली त्या अंदाजामध्ये सुद्धा. आणि आता पण अंदाजामध्ये सरासरीपेक्षा कमीच पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामध्येच जर पाहितलं आपण तर नाशिक विभागामध्ये 13% पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. तर एक तर तुम्हाला म्हणजे गेल्या वर्षीचं एक सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी आपल्याला अत्यंत पाऊस कमी पडला. गेल्या वर्षी जवळपास 35%पर्यंत पाऊस कमी पडलेला गेल्या वर्षी मराठवाड्यामध्ये. माझ्या इथे मी जास्त, कारण मी स्वतः पाऊस मोजणी करत असतो, तर माझ्या इथं मी 35% पाऊस कमी पडलेला आहे, 65% पाऊस पडला आणि 35% पाऊस हा कमी पडलेला आहे. तर गेले मी 17-18 वर्ष झाले ह्यामध्ये म्हणजेच पाऊस मोजणी, त्या पाऊस मोजणीपासून अनुभव असा आलेला आहे की पिकाला पाऊस किती लागतो. ह्याच्यातून मला एक प्रकाशाने जाणवलं की ह्याच्यामध्ये पाऊस आपल्या पिकासाठी किती लागतो आणि शेतातून किती पाणी वाहून जातं, म्हणजे किती पाऊस पडल्यानंतर किती पाणी त्याच्यातून बाहेर शेतीतून बाहेर जातं, किती दिवसाला म्हणजे किती दिवसानंतर पुन्हा पाऊस जर आला, समजा उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, 15 दिवसाच्या नंतर जर पाऊस आला आणि तो पाऊस जर पूर्ण रात्रभर रिमझिम पाऊस जर पडला तर त्याला जवळपास 60-70 मिलीमीटर पाऊस आपल्याला शेतीसाठी पाहिजे असतो. आणि तेच जर पाऊस 60-70 मिलीमीटर पाऊस 60-70 मिलीमीटरमध्ये पाऊस रानातून पाणी बाहेर निघत नाही. काही काही एक म्हणजे थोडेफार भागामध्ये थोडं वळणाला उगं पाणी आपल्याला पाणी ढकलल्यासारखं असं वाटतं. पण ज्यावेळेस तेच पाऊस जर एका तासामध्ये 60-70 मिलीमीटर जर पाऊस पडला तर त्याच्यातलं निम्मं पाणी आपल्या शेतीतून वाहून जातं. हे म्हणजे त्याच्यामध्ये जे नाशिक म्हणजे म्हणजे मला ह्या अभ्यासातून जाणवलेलं आहे. तर बघा आता नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला नाशिक जिल्हा असेल किंवा नाशिक विभागामध्ये, हा नाशिक विभागामध्ये ह्यावर्षी 13% पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे, हे अंदाज आहेत. आणि ह्यामध्ये जवळपास समजा 5%ची कमी कमी अधिक होऊ शकते. तर नाशिक विभागामध्ये 13%, तसेच कोकण विभागामध्ये 10% पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आणि पुणे विभागामध्ये 20% पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये मराठवाडा विभाग यामध्ये सुद्धा 20% पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आता अमरावती विभाग इथे मात्र 7% पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे.
आणि नागपुरी भागामध्ये तिथे मात्र सरासरीपेक्षा 5% कमी किंवा 5% अधिक, म्हणजे तिथं सरासरी इतकाच पाऊस राहण्याची शक्यता आहे नागपूर विभागामध्ये. हा माझा म्हणजे अंदाज आहे. आपण इकडं खाली पूर्व <clears throat> भाग, आपण विदर्भाचा भाग, आपण विदर्भाच्या भागामध्ये पाऊस तिथे तशी वाढण्याची शक्यता आहे. पाऊस म्हणजे परिस्थितीची अजून 3 महिन्यासाठी अशीच राहण्याची शक्यता आहे, म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट, हा ऑगस्टपर्यंतचे अंदाज आहे, म्हणजे ऑगस्टपर्यंत. ऑगस्टच्या नंतर सप्टेंबरमध्ये पाऊस मात्र सरासरी इतका काही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा 5 ते 10% वाढू शकतो, म्हणजे सरासरी इतके किंवा सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. हा अंदाज मी काढला कशावरून की अनेक म्हणजे म्हणजे प्रश्न विचारू शकतात की मला काढला कशामुळं, आणि हे माझं उत्तर देणं हे कर्तव्य आहे. ह्या अंदाज काढण्याचे म्हणजे गेले 17-18 वर्ष झाले ही पाऊस मोजणी माझी मी मी करीत असतो. वैयक्तिक पाऊस मोजणी माझी असते. 2008मध्ये पाऊस किती पडला हे 2008चा पूर्ण पाहतो डेटा. 2008मध्ये पाऊस एकूण एकूण जो पाऊस पडतो, आता एक एक वर्ष किंवा 2 वर्ष जर पाऊस आपण मोजला तर त्याच्यामधून आपल्याला सरासरी काढणं शक्य नाही. 10 वर्षामध्ये सुद्धा सरासरी एवढी ॲक्युरेट निघत नाही, पण जवळपास मला 17-18 वर्ष म्हणजे 20 वर्षापर्यंत झाली ह्या पाऊस मोजणी केलेली आहे मी आणि त्याच्यामधून सरासरी काढलेली, म्हणजे ही सरासरी ॲक्युरेट आहे. माझ्या भागामध्ये तरी ॲक्युरेट ही आहे, पण दुसऱ्या भागामध्ये त्याला जे तुम्ही शेतकऱ्यांनी जी समजा जी ॲक्युरेटी काढण्यासाठी त्याला पाऊस मोजणी किंवा जी इथून जे म्हणजे स्वतःची ॲक्युरेटी, स्वतःचे जे पाऊस मोजतो आपण त्याच्यासाठी ॲक्युरेटी काढण्यासाठी स्वतःलाच जर आपल्याला हे करायचं असलं तर काम करावं लागेल त्याच्यावर आधारित. तर एकूण माझ्या भागामध्ये जूनमध्ये 120 मिलीमीटर पाऊस पडतो आणि <clears throat> जुलैमध्ये 180 मिलीमीटर पाऊस पडतो. ऑगस्टमध्ये सुद्धा 180 मिलीमीटर पाऊस पडतो आणि सप्टेंबरमध्ये 220 मिलीमीटर पाऊस पडतो. तर बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे की आता इतकं म्हणजे हे जी पाऊस सांगितलेलं आहे तर ह्या 7-8 वर्षाच्या नंतर, म्हणजे 7-8 वर्षापासून, म्हणजे मागील 7-8 वर्षापासून आज 23, आपण 24 तास आता पाऊस घेतलेलाच नाही. आता 23च्या अगोदर म्हणजे जवळपास 15-16पासून पुढे, तर 15-16 वर्ष, 15-16पासून पुढं सप्टेंबरचा पाऊस वाढलेला आहे आणि 16च्या अगोदर हा सप्टेंबरचा पाऊस कमी होता. हे कशावर मला कळालं की ही मोजण्यामुळं सप्टेंबरमध्ये त्यावेळेस 200 मिलीमीटरच पाऊस येत होता 2015-16च्या अगोदर 200 मिलीमीटरपर्यंत.
आणि ज्यावेळेस 16-17पासून पुढे झाले की सप्टेंबरमध्ये पाऊस काळ वाढला, त्यामुळे म्हणजे सप्टेंबरचं पाऊसमान वाढलं गेलं. ही अशी म्हणजे ॲक्युरेसी येते. तर त्याच्यामध्ये पावसाची अशी पाऊस ह्या <clears throat> आपल्याला भविष्यामध्ये थोडा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. एकूण जर सरासरी काढली तर एकूण 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे 5% ह्याच्यामध्ये कमी राहू शकेल किंवा जास्त राहू शकेल. 5%, 85% पाऊस कमी, 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित म्हणजे 15% जे आहे ते 15%मधून 5% वाढेल किंवा 5% कमी होईल, हा आपला अंदाज आहे. गेल्या वर्षी पण मी अंदाज दिलेला होता माझा. गेल्या वर्षीसुद्धा मी शेतकऱ्यांना सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पूर्णतः सोयाबीन करू नका, त्याच्यामध्ये कपाशी करा. कपाशी हे सोयाबीनपेक्षा सोयाबीनला कमी जास्त पाणी लागतं, कपाशीला कमी पाणी लागतं. त्यामध्ये दोन पिकं करा जे कमी पाण्यावर येणारी पिके आणि थोडी जास्त म्हणजे नेहमी करणारी सोयाबीन पिके शेतकरी करत असेल त्याच्यावरती. माऊली चिकणे हवामान अंदाज हे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.